नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. कृष्णाची शिवस्तुती. सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ भागीरथी गंगा. श्रीकृष्णाने स्मरण करताच तात्काळ कृष्णासमोर उपस्थित झाले. तेव्हा श्रीकृष्णाने गंगेचे पूजन केले. स्नान करून आणि बिल्वपत्र अर्पण करून भगवान शंकराचे आव्हान केले. तेव्हा भगवान शिवशंकर कृष्णद्वारा अर्पित बिल्वपत्र पत्रास्थानापन्न झाले. तेव्हा श्रीकृष्णाने पारिजातक पुष्पाने शंकराचे पूजन केले. त्या सर्वेश्वर सर्वकर्ता शिवशंकराची स्तुती करण्यास कृष्णाने आरंभ केला. हे देवाधिदेव, आपण रुदन करता करता धावला होतात, म्हणून आपले एक नाव रुद्र आहे. तुम्ही स्वयंप्रकाशित आहात. तुम्ही भक्तवत्सल आहात. भोगासक्त संसारी आणि विरक्त संसारीही तुम्हीच आहात. चराचरांचे अधिपती असल्यामुळे आपणास पशुपतीनाथ म्हटले जाते. आपण जगतपती आहात. देवतांच्या शत्रूंचा आपण नाश करता. विद्वानांना आणि साधूजनांसाठी आपण ईश्वर आहात. हे बुद्धी प्रवर्तका, आपण अव्यक्त आहात. विश्वाची उत्पत्ती आपणापासून झाली आहे. हे महेश्वरा, सर्वजण आपणास अधीन आहेत, म्हणूनच आपणास महेश्वर म्हणतात. स्वर्ग, मत्स्य आणि पाताल लोकाची उत्पत्ती आपणापासूनच झाली आहे, म्हणूनच आपणास त्रैलोक्यनाथ असे म्हणतात. सृजन, पालन, संहार आपणच करतात, म्हणूनच आपणास त्र्यंबक म्हणतात. तुम्ही सगळ्यांचे कल्याण करता, म्हणूनच आपणास शंकर म्हणतात. पूर्वी जेव्हा इंद्राने आपणावर वज्रप्रहार केला तेव्हा त्यास प्रतिकार करण्याची शक्ती आपणात असून सुद्धा आपण त्याचा वज्रप्रहार सहन केला. हलाहल पचवल्यामुळे आपला कंठ निळा झाला, म्हणून एक नाव नीलकंठ झाले. आपण स्त्री आणि पुरुषांचे संयुक्त रूप आहात, म्हणूनच आपणास अर्धनारी नटेश्वर म्हणतात. ब्रह्मा, कपिल, ऋषी आदींची निर्मिती आपणापासूनच झाली आहे.
श्रीकृष्णाने केलेली स्तुती ऐकून भोलेनाथ प्रसन्न झाले. आशीर्वादपर आपला उजवा हात उचलून ते म्हणाले, हे श्रीकृष्णा, पारिजात वृक्षाला घेऊन जायची तुझी अभिलाषा पूर्ण होईल, त्याबद्दल तू चिंता करू नकोस. तू अजय आहेस. तू जी माझी स्तुती केली आहेस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. आजपासून माझ्या या स्थानास व स्वरूपास बिल्वोदकेश्वर म्हटले जाईल. जो मनुष्य उपवास करून माझे व्रत करील त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. इथे उपस्थित असलेली गंगा अविंध्या नावाने प्रसिद्ध होईल. इथे केलेल्या स्थानाचे महत्त्व गंगा स्नाना इतकेच असेल. शिवशंकर पुढे म्हणाले, हे कृष्णा, ह्या पर्वताखाली शटपूर नावाचे एक नगर आहे. त्या ठिकाणी दुष्ट दुरात्मे दैत्य राहतात. त्यातील काही जण या पर्वताच्या शिखरावर गुप्तपणे राहतात. हे अनघा केशवा, ब्रह्मदेवाच्या वराने हे देवांनाही अवघ्य झाले आहेत. म्हणूनच मानुष रूपाने आच्छादित असलेल्यांना तू ठार कर. तू त्यांचा संहार कर आणि लोकांचे कल्याण कर. अशा प्रकारे उपदेश करून शिवशंकर अंतर्धान पावले. नंतर कृष्णाने परिमात्र पर्वतास पाताळ लोकात जायची आज्ञा केली. त्यामुळे षटपुरातील दैत्य घाबरून वर येतील आणि त्याचा संहार करणे सोपे होईल. कृष्ण पुढे म्हणाले, मी तुझ्या शिखरावरच निवास करीन. तुझ्या शिखरावर येणारा पुण्यवान बनेल आणि जो तुझ्या दगडापासून बनलेल्या माझ्या मूर्तीचे पूजन करेल त्यास विष्णू लोकांची प्राप्ती होईल. अशा प्रकारे परिमात्र पर्वतास आज्ञा देऊन तो महामनस्वी कृष्ण श्रेष्ठ रथावर बसून बिल्वोदकेश्वर देवाला नमस्कार करून निघाला. नंतर सर्व देवांसह पुष्कर तीर्थावर ज्याचा सत्कार झाला आहे अशा रथात बसलेल्या महेंद्राला मधुसूदनाने आव्हान केले. नंतर जयंत व सर्व कामप्रद इंद्र घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसले. त्यानंतर रथात बसलेल्या त्या दोघांचे केवळ दैवयोगाने पारिजाताच्या निमित्ताने युद्ध झाले.
जनार्दनाने इंद्राच्या प्रत्येक घोड्याला तीक्ष्ण आणि अस्त्रांनी युक्त असलेल्या 10 बाणांनी घायाळ केले. इंद्राने सुद्धा अभिमंत्रण केलेल्या भयंकर अस्त्रांनी शल्य आदी घोड्यांना आच्छादित केले. कृष्णाने हजारो बाण ऐरावतावर सोडले. तसेच महातेजस्वी इंद्राने गरुडावरही अनेक बाण सोडले. नारायण व देवेंद्र हे दोघेही शत्रुनाश करणारे महात्मे त्या दिवशी जमिनीवर असलेल्या रथात बसून युद्ध करीत होते. त्यामुळे पाण्यात असलेल्या नौकेप्रमाणे ही पृथ्वी थरथर कापू लागली. श्रेष्ठ पर्वत विचलित झाले. शेकडो वृक्ष उन्मळून पडले. धर्मनिष्ठ असलेले मानव जमिनीवर पडले. सर्व दिशा भयभीत झाल्या. ह्या महाभयंकर संग्रामामुळे त्रैलोक्यात हाहाकार उडाला. भूमी, आकाश, स्वर्ग या ठिकाणी प्रलय समान स्थिती निर्माण झाली. तेव्हा बृहस्पतीने महर्षी कश्यपास बोलावले व युद्ध थांबण्याची विनंती केली. तेव्हा कश्यप म्हणाले, बृहस्पती हा सर्व परस्त्री गमनांचा परिणाम आहे. त्या अहिल्या सतीला जर इंद्राने त्रास दिला नसता तर हा प्रसंग खचितच आला नसता. असो, आता आलेल्या संकटाचे परिमार्जन शंकरा वाचून करण्यास कोणी समर्थ नाही. आपण उभयता कैलासावर जाऊ व महादेवांची विनंती करून त्यांना श्रीकृष्णाकडं घेऊन येऊ. बृहस्पतीने कश्यपांची विनंती मान्य केली व ते दोघे कैलास पर्वतावर आले. तिथे त्यांनी महादेवाला घडलेले इत्यंभूत हकीकत सांगितली आणि त्वरेने युद्धभूमीवर चालण्याची विनंती केली. कश्यपांची विनंती शंकराने मान्य केली व नंदीवर बसून ते श्रीकृष्णाजवळ आले व म्हणाले, हे कृष्णा, तू जगाच्या उपकारासाठी हा अवतार घेतला आहेस. असे असून तूच तुझ्या हाताने अमरावतीचा नाश करतोस, हे बरे नव्हे. तू सर्वेश्वर, सर्वव्यापक व सर्वज्ञ आहेस. तूच जर इंद्रावर शस्त्रे घेऊन उठलास तर त्याचे रक्षण तरी कोण करणार? इंद्राची इंद्रपदावर तूच स्थापना केली आहेस, तेव्हा त्याची अशी अप्रतिष्ठा करू नकोस. प्राण जर शरीरावर रुसला तर त्या शरीराने काय करावे? त्या इंद्रासाठी मी आता तुझी विनवणी करतो आहे. झाले ते झाले. ज्याला माझ्यासाठी क्षमा कर. तू हा पारिजात खुशाल घेऊन जा. पण तो सुरतरू आहे, स्वर्गाचे भूषण आहे. तो पृथ्वीवर राहिल्यास त्याचे सर्व महत्त्व नाहीसे होईल.
म्हणून तो एक वर्षभरच पृथ्वीवर ठेव आणि तुझा कार्यभाग झाल्यावर स्वर्गात पोहोचता कर. श्रीकृष्णाने शिवशंकराचे म्हणणे मान्य केले. इंद्राने पण आपला हट्ट सोडला आणि कृष्ण आणि इंद्रामध्ये मैत्री झाली आणि दोघेही एकत्र गंगा स्नानास गेले. दोघांनी ज्या ठिकाणी स्नान केले त्या जागेस संगम म्हणतात. नंतर सर्वजण एकत्र विमानात बसून स्वर्गात आले. रात्री सर्वांनी इंद्राचे आतिथ्य स्वीकार केले. नंतर इंद्राने पारिजात कृष्णाच्या हवाली केला आणि एक वर्षानंतर पुन्हा स्वर्गात आणून प्रतिष्ठित करायची विनंती केली. श्रीकृष्ण मोठ्या आनंदाने पारिजातक वृक्ष घेऊन द्वारिकेस आले. सत्यभामेच्या आनंदास तर पारावारच राहिला नाही. तो अद्भुतपूर्व वृक्ष लोकांना पहावयास मिळावा म्हणून कृष्णाने 3 दिवसापर्यंत तो नगराबाहेरच ठेवला. जय श्रीकृष्ण.